अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा दुधनी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णवी जयंती जल्लोषात आणि पारंपरिक वाद्यवृंद तथा कलागुणांचे प्रदर्शन करत साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथींनी आपल्या मनोगतातून शिवरायांचे शौर्य आणि विविध छटा सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
जयंती मना मनाना तब सफल होगा जब हम उनकी तरह अनुशासित और चरित्रवान बने बने रहे. अंत में बस इतना ही कहूंगा, अंधे अंधेरा बहुत हुआ, अब सूरज निकलना चाहिए. अंधेरा बहुत हुआ, अब सूरज निकलना चाहिए. मंजर जैसा भी हो बस बदलना चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करने में मेरा मकसद नहीं, हर दिल में शिवाजी का जज्बा रहना चाहिए.
आणि आजच्या या एवढ्या इम्पॉर्टंट दिवसासाठी मला ह्या पात्र समजून मला इथं बोलल्याबद्दल मी सगळ्या शिक्षक मंडळांचं स्पेशली मी thanks सांगतो. जसं सरनी आता सांगितलं की मला पण स्टेजवर बोलून इतकं सवय नाही आहे. मे बी आता माझं हे थर्ड फोर्थ वेळा असेल, अ, काही चुकलं तर मला माफ करा. आजचा दिवस मी एवढं सांगू शकतो की शिवाजी महाराजांचं तीनशे शहाण्णव जयंती हा इतका इम्पॉर्टंट दिवस आपल्या आयुष्यात.
यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराजांच्या प्रतिमेस शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हनुमंत कलशेट्टी व इतर मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले. यावेळी व्यासपीठावर गावातील मान्यवर, प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका तथा पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.